नमस्कार मित्रांनो, मालकीन बटाट्याची भाजी करायला. 8:30, 8 वाजले तर भाजी करून चपात्या करणार आहेत. पाऊस यायला लागलाय, बरोबर यायला लागली. प्रणित प्रणित झोका खेळायला, झोका बांधून दिला. आज रविवारची सुट्टी आहे. प्रतीक जेवायला लागलाय. प्रतीक भात बटाट्याची शिजवलं ती खायला लागलाय. टाकले तेल कढई, ती ठुली, तेल टाकले, चुलीवर करायला लागली. चुलीवर बटाट्याची भाजी करायला. भाजी केली की चपात्या करून घेणार आहे. जेवण करून जायचे शेतामध्ये. गाय गाय म्हैस घेऊन जायचे, चारायला जायचे घेऊन, वासरं पण घेऊन जायचं. मावऱ्यात टाकायला फुलणी टाकून घ्यायला, लसूण कुटायला लागल्यात. बघा मावऱ्या कशी तेलात उडायला लागल्या. कढीपत्ता, लसूण टाकला, कांदा बारीक करून घेतलाय, कांदा टाकायला. लेकराला आधी सपक करायला लागल्या. प्रणितला सुट्टी असल्यामुळं रविवार आहे, झोका खेळायला लागलाय. आंघोळ ती करून झोका खेळायला, दूध पिलं, अभ्यास ती केलता उठल्या उठल्या. तळला कांदा, लसूण, कढीपत्ता. बटाटा टाकायला. अंबारी मसाला पुडी टाकली, मसाला टाकलाय. सुहाना घरकुल. कूट टाकायला, आता हळद टाकायला, काळं तिखट, लाल तिखट टाकले.
टाकलं पाणी, मीठ टाकलं, थोडं अजून पाणी टाकले. लेकराली बटाट्याची भाजी, ज्वारीची भाकर, चुलीवर ज्वारीची भाकरी करायला. चिचाचा सरपण आहे, नवीन पद्धतीची चूल आहे.
जोकी जाळून टाकतो.
एक भाकर राहिली, आता झाला स्वयंपाक. मालकीने बटाट्याची भाजी, ज्वारीची भाकर केली ती. मस्त जेवण ती करून आलो. गाय म्हैस वासरं घेऊन आलो शेतामध्ये. गाय गाय आणि वासरं तिकडंच कारवटी चरायला लागल्यात. म्हशीचं वासरून म्हशी चरायली बांधाला, बांधावर उभारलोय. आज मालकीन शेतामध्ये येणार नाही का. पाऊस पण चालू आहे सारखंच. रात्री पाऊस आला होता. पावसामुळे समजा रानाला चिबड पण लागले, तर ओलेगत रानात काय शेतामध्ये कामं पण नाही. तर सोयाबीनमध्ये गवत आहेत, पर चिखलामुळे जाता येणार शेतामध्ये. सोयाबीनमधले गवत उपटायला येणार झालंय, म्हणून मालकीन पण शेतामध्ये येणार नाही. तर आबाळ पण आलं आहे, ऊनच पडान झालंय. दररोज आबाळ भरभर यायला लागले. काल नव्हता पाऊस आला, पण रात्री पाऊस आला. आज आबाळ आबाळ आलेलं आहे, म्हणून काय मालकीन आज शेतामध्ये येणार नाही. जनावरांचं घरचं गाई घरी असते, तर दोन गाई वासरं घरी असते, त्यांच्या कुटी ती करणार आहे. ज्वारीची कुटी ती पुन्हा शेण झाडून जनावर समजा काम घरीच करणार आहेत. वासराचं ती ज्वारीची कडबीची कुटी, घासाची कुटी झाडून काढावं लागते, पाणी भरून ठेवायचं. वार कसं सुटलंय.